युक्ती फन स्क्वेअर सिनेमा नेरळमधील मधील पहिलं वहिलं मल्टीप्लेक्स थिएटर नेरळ स्टेशन पासून अगदी दोन मिनिटांच्या अंतरावर फुल्ली एअर कंडिशन दोन स्क्रीन एकाच वेळी दीडशे व्यक्तींसाठी बसण्याची क्षमता फूड काउंटर आणि तिकीट अगदी माफक दरात मग आजच युक्ती फन स्क्वेअर सिनेमाला भेट द्या आणि आपल्या जीवलगांसोबत रुपेरी पडद्यावर चित्रपट पाहण्याचा आनंद घ्या युक्ती फन स्क्वेअर सिनेमा श्रीजी स्क्वेअर मॉल साई मंदिर पेशवाई रोड संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज वंदनीय बाळासाहेब ठाकरे धर्मवीर आनंद दिगेसाहेब यांना अभिवादन करून आजच्या सभेसाठी जे ज्यांचं मार्गदर्शन होणार आहे ते देशाचे रस्ते वाहतूक व दळणवळण मंत्री आदरणीय नितीनजी गडकरी साहेब राज्याचे उद्योग मंत्री आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय उदयजी सामंत साहेब शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आमचे मार्गदर्शक आदरणीय गजाननजी कीर्तिकर साहेब लोकनेते माजी खासदार आदरणीय रामशेठ ठाकूर माजी आमदार आदरणीय सुरेश भाऊ लाड आमदार प्रशांत शेठ ठाकूर आमदार महेश शेठ बादली आमदार महेंद्रशेठ थोरवे माझे आमदार देवेंद्रजी साठे साटम त्याचबरोबर प्रमुख संतोष भोईर भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी मनसेचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील आरपीआयचे जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड अतुलजी पाटील व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर समोर बसलेले सर्व बंधू आणि भगिनीं देशाचे नेते आदरणीय नितीनजी गडकरी साहेब यांचं मार्गदर्शन आपल्याला होणार आहे देश बदलतोय देशाची दळणवळ व्यवस्था बदलते आणि गेले दहा वर्षामध्ये या देशामध्ये रस्त्याचं जाळे ज्यांनी निर्माण केलं कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंतचे रस्ते, कन्या काश्मीर रस्ते करण्याचं काम आणि या देशातील दळणवळण व्यवस्था सुधारण्याचं काम ज्यांनी केलं ते आदरणीय गडकरी साहेब आज आपल्याला मार्गदर्शन करणारे मी त्यांचं मावळ लोकसभा मतदारसंघातील या रायगडच्या तिन्ही विधानसभेच्या माध्यमातून मनस्वी आभार व्यक्त करतो गेल्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये या मावळ लोकसभा मतदारसंघातील अनेक प्रश्नांच्या संदर्भामध्ये आदरणीय गडकरी साहेबांनी यांनी सहकार्य केलं आणि मार्गदर्शन केलेलं आहे पनवेल ते जे एन पी टीला जाणारा रस्त्यावरती पंचवीस किलोमीटरच्या रस्त्यावरती तीन तीन चार चार तास ट्रॅफिक जाम होती आणि गडकरी साहेबांच्या माध्यमातून आठ लेनचा रस्ता झाला महिन्याकाठी पस्तीस हजार कंटेनर जात होते त्याची आता दीड लाख कंटेनर जातात देशाच्या आर्थिक व्यवस्थेला बळ देण्याचं काम कोणी केलं असेल तर आदरणीय दळ नितीनजी गडकरी साहेबांनी केलेलं आहे या मतदारसंघातील अनेक रस्त्याच्या बाबतीमध्ये स्वातंत्र्यानंतरच्या कालावधीमध्ये जेवढा निधी केंद्र सरकारच्या माध्यमातून आला नाही तेवढा निधी देण्याचं काम या मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये नितीनजी गडकरी साहेबांनी केलेलं आहे मदेश नहीं। तो पुने चा चाकन या रायगड जिल्ह्यामध्येच नाही तर पुणे जिल्ह्याच्या तळेगाव चाकण शिखरापूर या रस्त्यासाठी जवळपास तीन हजार सहाशे कोटी रुपये मान्य गडकरी साहेबांनी दिले त्याची निविदा प्रक्रिया पूर्ण झाली ठेकेदार निश्चित झालेला आहे त्याचबरोबर देवरोटच्या सेंट्रल पॉईंटपासून तो वाकडपर्यंत जाणाऱ्या रस्त्यासाठी जवळपास सहा हजार सहाशे कोटी रुपयाचा डी पी आर देखील मंजूर केलेला आहे चौकच्या या परिसरापासून तर जे एन पी टीला जाणारा नवीन मार्गासाठी मोठा निधी केंद्र सरकारच्या माध्यमातून माननीय गडकरी साहेबांनी दिलेला आहे आणि केवळ आपल्या मतदारसंघामध्ये नाही देशाच्या एकूणच परिस्थिती जर पाहिली तर सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली असलेलं केंद्रीय मंत्रिमंडळ या माध्यमातून अनेक मोठे निधी या मतदारसंघामध्ये देण्याचं काम केलेलं आहे जो रसायनीच्या या परिसरामध्ये आपला एच एल कारखाना येतो आणि त्या कारखान्याची आर्थिक परिस्थिती बिघडत असताना आतापर्यंत जवळपास केंद्र सरकारने चारशे अठ्ठ्याण्णव कोटी दे रुपये देण्याचं काम केलेलं आहे पुण्याच्या परिसरामध्ये असलेला हिंदुस्तान अँटीबायोटिक्स कारखाना या कारखान्यासाठी जवळपास चारशे सदुसष्ट कोटी रुपये देण्याचं काम मान्य केंद्र सरकारने केलंय अशा अर्थानं उद्योगाला देखील चालना देण्याचं काम त्याला मदत करण्याचं काम केंद्र सरकारच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षामध्ये करण्यात आलेलं आहे आणि एवढ्यानंच राहिलं नाही तर केंद्र सरकारच्या माध्यमातून रेल्वेचं जाळं या संपूर्ण देशामध्ये होत असताना आपल्या मतदारसंघामध्ये पनवेल ते उरण या मार्गिकेचं काम पूर्ण झालं त्या ठिकाणी आपली ट्रेन धावू लागली पनवेल ते कर्जत या मार्गिकेचं काम जवळपास ऐंशी टक्के पूर्ण होतंय उद्याच्या कालावधीमध्ये या मार्गिकेवरती देखील लोकल सेवा आणि ट्रेन धावू शकतील या मार्गिकेवरती असणाऱ्या संपूर्ण परिसरामध्ये पनवेलचं रेल्वे स्टेशन विस्तारीकरणाचा भाग असेल आपण जर पाहिलं याच मतदारसंघामध्ये उरण आणि कर्जतच्या मतदारसंघामध्ये पर्यटनाला चालना देण्याच्या संदर्भामध्ये मोठं पाऊल घे घेतल्या घेण्यात आलं मान्य गडकरी साहेबांच्या या माध्यमातून ई रिक्षाला प्राधान्य देऊन त्या ठिकाणी ई रिक्षा चालू करण्याचं देखील काम केंद्र सरकारच्या माध्यमातून करण्यात आलं ट्रॉय ट्रेनदी पर्यटकाचं आकर्षक असणारी ट्रेन आणि त्या ट्रॉय ट्रॉय ट्रेन बंद करण्याचा निर्णय रेल्वे बोर्डाने घेतला होता आणि रेल्वे बोर्डाने निर्णय घेतल्यानंतर रेल्वे मंत्र्याला जाऊन मी विनंती केली ती विनंती रेल्वे मंत्र्यांनी मान्य केल्यानंतर त्या ठिकाणी जवळपास दीडशे कोटी रुपये केंद्र सरकारच्या रेल्वे विभागाने आपल्या माथेरानच्या या ट्रॉय ट्रेनला दिलं जे वर्षभरामध्ये दहा लाख पर्यटक त्या माथेरानला येतात त्यातले पाच लाख पर्यटक त्या मिनी ट्रेनने टॉय ट्रेननी प्रव, प्रवास करतात विद्यार्थ्यांचं तरुणांचं मुलांचं आकर्षण असणारी ती ट्रेन आता एक चांगल्या पद्धतीने कार्यरत होती आणि त्याला मोठं सहकार्य प्रामुख्यानं केंद्र सरकारचं मिळालं याचबरोबर पर्यटनाला चालना देण्याचं काम पर्यटनाला अधिकचं महत्त्व देण्याचं काम केंद्रीय नेतृत्वाने नेहमीच या मतदारसंघामध्ये केले आपण पाहतो कल्याण मुरबाड कर्जत ते वाया नवीन मार्ग जो होतोय भीमाशंकरला जाणारा त्याचा पहिला दुसरा पेज पूर्णत्वाला गेलेला आहे मान्य गडकरी साहेबांनी देखील त्यांच्या खात्यातून मोठा निधी या रस्त्याच्या संदर्भामध्ये दिलेला आहे कर्जतच्या परिसरामध्ये वन खात्याची फॉरेस्टची जागा येत असल्यानं त्याच्या पुढच्या कालावधीमध्ये एनुसे मिळाल्यानंतर कर्जत पासून भीमाशंकरला जोडणारा नवीन मार्ग या मतदारसंघातून होतोय आणि त्याचं सर्व श्रेय मान्य गडकरी साहेबांकडे जात आहे आणि अशात अर्थीने या संपूर्ण परिसरामध्ये काम करत असताना तो आदिवासी परिसर असू द्या शहरी भाग असू द्या त्या शहरा भाग शहरी भागातील मेट्रोला प्राधान्य देऊन पिंपरी चिंचवडची मेट्रो असेल पनवेलची मेट्रो असेल याला गती देण्याचं काम पंतप्रधान सन्मान्य नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या मंत्रिमंडळाने सातत्याने घेतलेलं आहे या परिसरामध्ये आपण सगळे काम करत असताना कर्जतच्या परिसरामध्ये असेल खालापूरच्या परिसरामध्ये असेल किंवा मावळच्या परिसरामध्ये असेल मोठ्या संख्येनं आदिवासी बांधव राहतोय केंद्र सरकारने पंडित दीनदयाळ ग्राम ज्योती योजनेच्या माध्यमातून या आदिवासी भागामध्ये पहिल्यांदा त्यांच्या घरामध्ये दिवा लावण्याचं काम लाईट पोचवण्याचं काम या गेल्या अनेक वर्षामध्ये कधी झालं नाही पासष्ट वर्षामध्ये झालं नाही ते करण्याचं काम या सगळ्या मतदारसंघामध्ये मी केलं मी तर सांगेल की एखादा मोठा प्रकल्प आम्ही अनेक केले ज्याचा उल्लेख महेश बालदे यांनी केलेला आहे मी देखील अनेक भाषणातून त्याचा उल्लेख करतो रेल्वेचं जाळं निर्माण केलं रस्त्याचं जालो जाळं निर्माण केलं स्मार्ट सिटीच्या माध्यमातून या मतदारसंघातले शहर आपण स्मार्ट सिटीमध्ये घेतले अमृत योजनेच्या माध्यमातून संपूर्ण मतदारसंघात ते रेल्वे स्टेशनचा कायापालट करण्याचं काम आपण केलं आहे त्याचबरोबर अमृत योजनेच्या माध्यमातून मोठ्या शहरांना पनवेल शहर असेल पिंपिंचोड शहर असेल याला मोठा निधी देण्याचं काम केंद्र सरकारच्या माध्यमातून केलं आणि हे होत असताना त्या आदिवासी भागामध्ये स्वातंत्र्यानंतर कधी त्यांच्या घरामध्ये लाईट पोचली नाही त्यांना जाण्यासाठी रस्ता नव्हता आणि ते सगळं काम केलं तर माझ्या आयुष्यामध्ये मोठं काम कुठं केलं असेल त्या आदिवासी बांधवांना लाईट आणि रस्ता दिला ते मोठं काम केलं आहे आणि मग गडकरी साहेब आपलं मनस्वी आभार व्यक्त करतो लोकसभेचा सदस्य या नात्यानं गेले दहा वर्ष या मतदारसंघाच्या विकासासाठी आपण नेहमीच सहकार्य केलं आहे गेल्याही पंचवर्षिक निवडणुकीमध्ये माझ्या प्रचाराच्या दरम्यान आपण आला होता याही प्रचाराच्या दरम्यान दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान आपण आला आपलं मनस्वी आभार व्यक्त करतो या परिसरामध्ये काम करत असताना तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून सर्वसामान्यांशी एकरूप होऊन गेले दहा वर्ष काम करतो आणि भविष्यात देखील पुढच्या कालावधीमध्ये देखील गेल्या दहा वर्षामध्ये केलेलं काम आणि पुढच्या अनेक वर्षामध्ये करणारं काम आपण नक्कीच एक चांगलं काम करू राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य एकनाथजी शिंदेसाहेब सन्मान्य देवेंद्रजी सन्मान्य अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली राज्य सरकारच्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारचं काम होतं इरशरवाडीची घटना घडली त्यावेळी संपूर्ण राज्य मंत्रिमंडळ त्या ठिकाणी धावून आले राज्याचे पालकमंत्री या विभागाचे उदयजी सामंत रात्रभर ठाण मांडून बसले होते आपल्याला एक चांगले खरं तर पालकमंत्री मिळाले खऱ्या अर्थानं पालकतत्व स्वीकारल्यानंतर या परिसरातील नागरिकांना न्याय देण्याची भूमिका सातत्याने ठेवलेली आणि म्हणून येणाऱ्या तेरा मेला आपलं मतदान होणार आहे या तेरा मेच्या मतदानामध्ये आपण सर्वांनी भाग घेऊन धनुष्यबाण ही माझे आहे धनुष्यबाणाचं बटन दाबून पुन्हा एकदा देशाच्या राजकारणामध्ये तुमचं सहकार्यावं अशा प्रकारची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र